BJP खोटं बोलणारे लोक आहेत, Modi काहीही बोलतायत, प्राईम मिनिस्टरना न शोभणारं बोलतायत. असे विश्वंभरराव चौधरी जे निर्भय बनो आंदोलनाचे आहेत ते तर विरुद्ध बोलतातच आहेत मोदींच्या, भाजपच्या, तर त्यांचं नाव मतदार यादीतून वगळलं होतं. बोगस मतदान हा सुद्धा एक यांचा हत्यार आहे निवडणुका जिंकण्याचं. खोट्या नाट्या गोष्टी करून, लबाड्या करून ते आपल्यावर राज्य करतायत. जे निवडणूक आयोगाच्या तर्फे नेमलेले एजंट असतात ते सुद्धा पक्षपाती वर्तन करतात असं त्याच्यातून सिद्ध होतं. सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, आपण सर्वजण मिळून हे Modi सरकार घालवायचा प्रयत्न करत आहोत. आपण 379 उमेदवारांचं भवितव्य सीलबंद केलेलं आहे. आता राहिले ते 164, पण तरी काही धोक्याच्या सूचना आहेत त्या लक्षात घेतल्या पाहिजेत. प्रश्न असा आहे की BJP खोटं बोलणारे लोक आहेत, Modi काहीही बोलतायत, प्राईम मिनिस्टरना न शोभणारं बोलतायत, हे सगळं आपल्याला सगळ्यांच्या समोर आहे. पण आणखीन एक त्यांचा हत्यार आहे, म्हणजे निवडणुका सरळ सरळ जिंकता येणार नाहीत, लोकप्रियता दर्शवणाऱ्या इलेक्शन ह्या होणार नाही, म्हणून EVM मशीनबद्दल संशयास्पद तर आहेच. पण त्याचबरोबर दुसरं एक यांचा हत्यार आहे की यांची जी यंत्रणा गुप्तरीतीनं काम करते त्याच्यातून कोण कोण लोक आपल्याला मतदान देणार नाहीत हे नक्की असतं, कारण आपण स्पष्ट बोलणारे काही लोक असतात, तर अशा स्पष्ट बोलणाऱ्या लोकांचं मतदार यादीतूनच नाव कटअप करणं हा एक डाव भाजप महाराष्ट्रात खेळलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये मी माझ्या अनुभवावरनं सांगतो की माझंच नाव मतदार यादीतून आज गेली 20-25 वर्ष आम्ही मतदान करतो आहे, तरी देखील ते कट झालं होतं. खरं मागच्या यादीतलं मतदार यादीतून नाव जायचं कारण नाही. नवीन काय त्याच्यामध्ये मिळवायचे असतील नवीन मतदार तर ते मिळावेत, पण जुने मतदार कटअप करायचं कारणच नव्हतं. पण असं झालं होतं. 2 महिने झगडून आम्ही परत नाव नोंदवून घेतलं ते आणि मतदान केलं. पण आता असं कळतंय की काही लोकांनी गृहीतच धरलं की आपण दरवेळेला मतदान करतो आणि 4-5 वेळा केलेलं आहे, तर आपलं नाव काय ते मतदार यादीत असणारच, मतदान केंद्रही ठरलेलंच आहे असं म्हणून गेले. आणि माहितीतल्यापैकी लोक तुम्हाला आम्हाला माहीत असलेले असे विश्वंभरराव चौधरी जे निर्भय बनो आंदोलनाचे आहेत ते तर विरुद्ध बोलतातच आहेत मोदींच्या, भाजपच्या, तर त्यांचं नाव मतदार यादीतून वगळलं होतं. त्याचबरोबर अरविंद शिंदे हे काँग्रेसचे अध्यक्ष पुणे शहराचे, त्यांचा उमेदवार उभा आहे आणि ते मतदान करायला गेले तर त्यांच्या नावावर दुसऱ्यांनीच मतदान केलेलं होतं. म्हणजे बोगस मतदान हा सुद्धा एक यांचा हत्यार आहे निवडणुका जिंकण्याचं. सरळ निवडणुका जिंकून भाजप आपल्यावर राज्य करते असं नाही, खोट्या नाट्या गोष्टी करून, लबाड्या करून ते आपल्यावर राज्य करतायत. म्हणून तर खरा आपला संताप झालेला आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये लोकांचा, की काही करून हे राज्य Modi सरकार गेलं पाहिजे. आता जसं विश्वंभर चौधरींचं नाव वगळण्यात आलं, तसंच आमचे युवक क्रांती दलाचे कार्यवाह आहेत जमवंत मनोहर, त्यांचंही नाव वगळण्यात आलेलं होतं मतदाराचं. याने हे आधी जागे झाले नाहीत, ऐनवेळी गेल्यावर तिथे त्यांना कळलं की आपल्याला मतदान करताच येणार नाही. तर असे हजारो मतदारांची नावं वगळण्यात आली आहेत, ज्यांची खात्री आहे की हे भाजपाला मत देणार नाहीत अशांची नावं वगळण्यात आली. त्यामुळं निवडणुकीचे निकाल जे जनमताचं प्रतिबिंब दिसायला पाहिजेत त्याच्याऐवजी वेगळेच येण्याचा धोका निर्माण झालेला आहे. तर हे लक्षात घेतलं पाहिजे. अजून 164 मतदारांची निवडणूक देशात होणार आहे आणि महाराष्ट्रात काहीतरी 12 राहिलेत ना, तर मुंबईमध्ये आहे, तर उरलेले 3-4 दिवस जे काय आहेत आणि मग संपणार आहे. तर 20 एप्रिलपूर्वी काहीतरी अशी मागणी करून प्रत्येकाने आपलं नाव तपासून घ्यावं आणि नसल्यास सरकारकडे राजकीय पक्षांनी मागणी करावी की ज्यांचं नाव पूर्वी होतं नाही आत्ता नाही आहे, अशा लोकांना काही खास तरतूद करून एखादा फॉर्म वगैरे लिहून घेऊन किंवा ॲफिडेविट करून त्यांचं मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करावं आणि त्यांचं वेगळं मतदान करावं वाटल्यास, आणि त्याला कोणी जर ऑब्जेक्शन घेतलं नाही तर ते मतमोजणी धरलं जावं 4 जूनला. तर हा धोक्याचा इशारा द्यावा आणि त्याची दुरुस्ती व्हावी म्हणून भाजपने केलेले हे उद्योग आहेत. कारण सरकार त्यांचं आहे ना, आणि ते सरकार हे बळबळच आणलेलं आहे, ते काही लोकमतातून आलेलं नाही, जनादेशातून आलेलं नाही. तर असे हे सरकार अनेक डावपेचापैकी एक घाणेरडा डावपेच म्हणजे मतदारांची नावं वगळणं हे करतंय, किंवा खोटं मतदान करून अशा लोकांचं, आता अरविंद शिंदेचं मतदान नक्कीच धंगेकरांना असणार हे उघडच होतं, तर त्यांच्या नावावर आधीच मतदान करून जायचं, म्हणजे जे धंगेकरांना मतं मिळणार ते एक कमी झालं आणि त्यांनी नक्कीच भाजपला केलं असेल ते एक वाढलं, म्हणजे 2चा डिफरन्स पडला. तर ह्या गोष्टीचा धोका मी आपल्यासमोर आणत आहे. सगळ्यांनी याच्यावर विचार करावा आणि मुंबईतल्या 2-3 दिवसामध्ये याद्या प्रत्येकाने, प्रत्येक मतदाराने आपल्या याद्या तपासाव्यात किंवा पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांनी याद्या तपासाव्यात की मागच्या यादीमधले मतं कोणती वगळण्यात आली. कुठल्याही कायद्याखाली जोपर्यंत डेथ सर्टिफिकेट नाही तोपर्यंत नाव वगळण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला सुद्धा नाही आहे. मागे जर नाव होतं त्यांचं तर आता ते नाव कशासाठी वगळता? शिवाय तुम्ही आयडेंटिटी पाहताच, पासपोर्ट आहे, आधार कार्ड आहे, voters कार्ड आहे, हे बघून परत आयडेंटिटी बघताच ना. आणि असं असताना बोगस मतदान होतं म्हणजे मतदान केंद्रामधले जे निवडणूक आयोगाच्या तर्फे नेमलेले एजंट असतात ते सुद्धा पक्षपाती वर्तन करतात असं त्याच्यातून सिद्ध होतं. असं बोगस मतदान होऊच कसं शकतं? मग तुमच्या आयडेंटिटी काहीतरी 8-10 पैकी एक काहीतरी दाखवावं लागतं की लायसन्स दाखवावं लागतं की मी तोच आहे. तर मी तोच आहे असं न बघताना तुम्ही दुसऱ्याच एका मतदाराला मतदान करायला लावता, त्याच्यामधून आपल्याकडे वळवायचं मतदान हाही सत्ताधाऱ्यांचा एक डाव आहे आणि तो कसा हाणून पाडता येईल हे लोकांनी पाहिलं पाहिजे. म्हणून मतदार यादीमध्ये आपली नावं वगळलेली पुन्हा कशी प्रस्थापित होतील, पुन्हा ती कशी समाविष्ट होतील आणि आपलं मतदान कसं होईल हे लोकांनी अवश्य पाहावं आणि राजकीय पक्षांनी यात लक्ष घालावं अशी मी विनंती करतो. बरं, मतदार यादीमध्ये तर घोटाळे आहेतच, पण शिवाय EVM machine बंद पडण्याचा प्रकारही वाढलेला आहे आणि लोकांना विनाकारण थांबून राहावं लागतं. म्हणजे लोकांनी कंटाळून निघून जावं, 2-2 तास मशीन चालूच नाही असंही होतं. नंतर मतदार यादीमध्ये जो पुरुषाचं नाव आहे त्याच्यापुढे स्त्री लिहिलेलं आहे म्हणून त्याला मतदान करता येत नाही. म्हणजे समोर दिसतो की तो पुरुष आहे, त्याचं नावही पुरुषाचं आहे, असं असताना पुरुषाच्या ठिकाणी स्त्री, स्त्रीच्या ठिकाणी पुरुष असे वगळलेलं आहे. आणि तिसरा प्रकार म्हणजे हयात माणसाला मृत दाखवलेलं आहे, मृत माणसाला हयात दाखवलेलं आहे. तर हे सगळं खोट्या मतदानावर आहे. म्हणजे पूर्वी आम्ही असं म्हणायचो की अमुक अमुक मतदारसंघामध्ये मयत मतदानाचं मतदान करून घेणं, जे मयत झालेले लोक आहेत पण मतदार यादीत आहेत त्यांचं मतदान करून घ्यायचं, प्रत्येक उमेदवाराला एक डिपार्टमेंटच करावं लागायचं. आणि म्हणून मग निवडून येणारे मृतांच्या, खऱ्या मृतांच्या ह्याच्यावर खोट्या मतदारांनी केलेल्या मतदानामुळे निवडून आलेले आपले लोकप्रतिनिधी आहेत. म्हणजे मृतांचे प्रतिनिधी हे जिवंत माणसांच्या डोक्यावर बसतात आणि सत्ता गाजवतात, मिऱ्या वाटतात, हे पण होतं. पण आता तर यांनी मतदान आपल्याला जिथं मिळणार नाही ते वाया घालवण्याच्या दृष्टीनं आणि खोटं मतदान करण्याच्या दृष्टीनं हयाचे मृत आणि मृतांचे हयात असे बदल केले आहेत. आणि हे ज्या सरकारी यंत्रणेने केले असतील, कारण निवडणूक आयोग म्हणजे यंत्रणा सरकारीच असते, तर त्याला मुख्यतः सत्ताधारी पक्ष राज्यातला जबाबदार असतो आणि त्याने हे उद्योग केलेले आहेत. आणखीन एक प्रकार या निवडणुकीमध्ये नव्यानं आलेला आहे. आता मुस्लिमांना इतका त्रास दिलेला आहे भाजपने की मुस्लिम काही मतदान करणार नाही. एक उदाहरण म्हणून, तर तिथे पैसे वाटायचे आणि हाताला शाई लावायची आदल्या रात्रीला किंवा पहाटे किंवा मतदानाच्या दिवशी गुपचूपपणे त्याला तुझ्या हाताला आम्ही बाहेरच शाई लावतो, म्हणजे तो मतदान केंद्रावर जाऊ शकत नाही. ते म्हणणार की तू परत आलास मतदान करायला, तर असं दाखवून त्याचं मतदान बाद करायचं, असाही एक डावपेच मोठ्या प्रमाणात खेळला गेला आहे. आणि हा डावपेच नगर दक्षिण या लोकसभा मतदारसंघामधले महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी तो पुराव्यानिशी उघड केलेला आहे. तर लोकांनी पैसे घ्यायचे तर खरं तर पैसे घेऊ नयेत, पण घ्यायचे असले तर त्याच्या मोबदल्यामध्ये मतदान झालं आहे असं पैसे म्हणजे त्याला विरोधकांचं मतदान कमी करण्याचं त्याचे त्यावेळेला आपण रोखीनं करतो ते, तर रोखीचा व्यवहार आणि हाताला शाई लावणं याला स्पष्टपणे नकार दिला पाहिजे. हे सर्व सांगून झाल्यानंतर माझं असं आव्हान आहे, कारण आता मुख्यतः मुंबईमध्ये ही लढत होणार आहे, तर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर वस्ती आहे, झोपडपट्ट्या आहेत, गरीब लोक जास्त आहेत, तर गरिबांचं शोषण करणारं, गरिबांचं ज्या भविष्य नष्ट करणारं, त्यांचं वाटोळं करणारं हे सरकार घालवण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. म्हणून मुंबईतल्या लोकांनी खूप जागृती दाखवली पाहिजे. मतदान ही साधी गोष्ट नाही. मतदान हा नागरिकाचा आत्मा असतो आणि हा आत्मा विकावा आपण हे बरोबर नाही. म्हणून पैसे घ्यायचे की नाही हा विषय हे वेगळा ठेवून आपल्याला ह्या सरकारच्या विरोधी मतदान करताना पैसे हा अडथळा येता कामा नये. असं जर झालं तर पुढच्या वेळेला हा डावपेच केला जाणार नाही की पैसे देऊनसुद्धा लोक मतदान जिथं करायचं तिथंच करतात. असं जर एकदा ठसलं तर पुढच्या वेळेला पैशाचं वाटपही होणार नाही आणि मग उगाचच उपकृत झाल्यासारखं आपण पैसे घेतलेत मग त्यांना द्यायलाच पाहिजे मतदान, अशी जी अजून नैतिकता गरिबांमध्ये शिल्लक आहे की पैसे दिले तर मग त्याला मतदान द्यायला पाहिजे, हे सुद्धा नैतिकतेच्या नावाखाली चाललेला अनैतिक प्रकार आहे. म्हणून त्यालाही लोकांनी विरोधच केला पाहिजे.